घरी ए, धर. हात राहायचं तिथे.
त्यात ठेवा की प्रसाद.
धरा आबा.
ती पिशवी दे.
गाडी काय एवढ्या लांब लावली दादा तुम्ही?
पायाचे गोळ लय चढल्यात वर आता. टपकी चालते तर कशी फार जीवा आल्यावर.
खाली उतरलं पायाचं गोळ वर चढ.
मग वर ठेवून ये जा. गोळावर म्हाताऱ्याला बोलवायचं होतं वर डबा घेऊन.
बाबू, तसं अंग चोरलं ना मग जास्त दुख.
म्हणलं येणार ती म्हणले आबाला बोलू आपण जेवायला डबा घेऊन. मग ती बंदर बघूनच लय वेळ वाटलं निम्या रस्त्यापासूनच बंदर टाकू का आबाला येडे
लय वडलं माकडांनी अहो. जेवला का तुम्ही?
दादीनं दादीनं ओळखलंय सगळं.
नाही.
मी गोळ्या खाऊन झोपलो.
गोळ्याच आणते तर बाया नुसतेच.
मेडिकल घावलं का?
ते आपल्या आधी जेवाय बसले.
आबा जेवण खाऊन झोप बसल्यात तिथं. आता आम्हाला जेवायचंय.
आता हे आमचं
कॅमेरामॅन बसलाय. खावा. वडा.
श्रीखंड खाते.
श्रीखंड नाही, ते आम्रखंड आहे.
आ सांगा आम्रखंड खाते म्हणून.
या जेवाय सगळ्यांना आता.
एक तर माकडाने कोथिंबीरीची वडी खाती या.
जेऊ द्या आता, लय येऊन कटाळलोय.
मी कोथिंबीरीची वडी केली या खायला आपलं.
एवढ्या मोठ्या का ठेवलं?
एवढं मोठं काय आहे?
मोठ्या.
अरे चपाती कधी.
जाऊ दे, ठेवलं का?
2 मिनिटं काय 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 आमचा घ्यायचा आहे का?
हम्म. झालं ते.
आयो, लय पाय दुखतात बाबा.
जीव तो कोणा गेलाय.
उद्याच्या तर मला चाला येते का नाही काय माहिती.
नेऊ का कल आम्ही तुला.
संध्याकाळ मी त्याला मऊ लावून मोकळं करायचं.
एक गाडी पासिंग करायची उद्याच्याला.
हम्म, हम्म.
पासिंग करायची, डिलिव्हरी बी द्यायची.
आता हाय डिलिव्हरीला सोय नाही आम्ही.
आता ही आहे ना, ही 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 हो ही आणि ही.
ते व्हिडिओ काढतोय तू ये नी.
हे दुखणार लय आता.
ती माझ्या शिरा बिरा पार पॅक.
माझं आताच पायाचं गोळ वर चढल्यात अगं लय.
यांच्या शिरा दिसतात का बघतात.
नाही दिसत आता.
हे उरका लवकर, चला परत आणि तिकडे जायचं खात.
नाही. ओके, लगेच काल वाच.
हे बघा हे आपलं घ्या. आधार खाते माणूस.
रक्त निघालं ग माझं. काय दरवर्षी नाही असेल काय बॅगेत.
रबर आहे का एखादा? रबर लावते.
बघते.
तिथं काय ठेवलंय त्या पिशवीत?
मन अशा टाकल्या होत्या, अशा कडा कडा मोडल्या.
चपल्यावर बूट ठेवलं होय.
बूट ठेवून दिला आता. वर चांगला पुरतं बूट होत.
आता तसलं घातलंय बघ, कसलं घातलंय आहे का?
कसलं घातलं?
चपल्या असतात का कुठं?
कुत्र्याच्या जिबाळ्या.
क्रॉप्स आहे ती आपलं
चांगली.
असलं तसलं हिपलॉप, त्यातनं पाय बाहेर आलं की हिपलॉप मधनं कसं होईल बघ.
हे फ्लिपफ्लॉप आहे. काय कळतं तुला? म्हणून ए बॅटरी लो झाली, चला.
सगळंच काढणार आहे आता मी.
काय झालं?
मी सगळं काढलं, चाप फीप सगळं.
मी तर मग पंक्चर.
बाबाने भिजलं कना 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 कना.
केस सगळे भिजले. भिजून त्याचा काय पाऊस होता म्हणलं. ते दांडकं बघा आला काय बंदर.
आता काय टाकू तिथं? तिथंच लावू आपण त्या दांड्यात. असू दे ना लाव, असू दे ना लाव.
लावतो. येत नाही ऊन पडत एवढं.
बाळा चांगलं वाटतं त्यात आपलं.
हे दिदा घेते, चला हे घे प्रसार, चला.
तर तिकडच्या साईडला मग. अरे त्याच्यात चांगलं, हा चांगलं वाटतंय तिथं.
चला, आपल्याला अजून खातगुणला जायचंय.
वर लाव की वाशा.
हा.
गर्दी असेल का दादाकडे?
चापात ना खाऊ की थांब गेला. तिथं नाही बापू.
गर्दी असेल?
खातगुणला.
चापात चापात.
गर्दी असेल का? गर्दी असेल का?
आज रविवारी गर्दी असेल.
हा बस.
चल ये दादे. किती तारीख आहे दादा आज?
तिथं चाप राहील. ए बाई, पिशवी उचल, माझ्या पायाला मुंग्या.
तारीख किती आज?
काय माहित. 14 तारीख, 14 ऑगस्ट कवा आहे?
कुठं पडलं का?
14 ऑगस्ट.
काय आहे अजून?
नाही.
पुढच्या महिन्यात का?
लावलाय तुम्ही.
काय?
वरती आणायला जायचं मला.
तो इथं लावला घेत तुला.
नाही ते तसला नाही.
14 ऑगस्टला आणायला जायचं, 17 ऑगस्ट.
टिकटॉकच लावलाय.
तर आता आम्ही चंदनवंदन करून आता खातगुणला आलो आहे. आता खातगुणमध्ये आम्ही दर्शन घेणार आहे आणि तिथून मग आम्ही घराकडे प्रस्थान करणार आहे. तर खातगुणचा आवार असा आहे, बहुतांशी लोकांना माहीत असेल की नामांकित देवस्थान आहे. खूप चांगलं वाटतं तिथं गेल्यानंतर न मन प्रसन्न होतं. भरपूर लोक तिथं येतात, दर्शन घेतात आणि मन्नत पण मागत असतात, कारण तिथं मागितलेल्या मन्नत पण पूर्ण होतात. त्यानंतर तिथं लोक न्याच करतात, तिथं सोय पण आहे न्याच करायची, राहण्याची, किंवा बाबा तुम्हाला चूल वगैरे असेल तर चूल घालायची. भरपूर तिथं म्हणजे सुखसोयी आहेत आणि खूप चांगलं देवस्थान आहे. मन प्रसन्न होतं एकदम. तिथं थोडा वेळ त्या आवारामध्ये बसलो ना आपण तर खूप सुंदर वाटतं आणि मनाला एकदम शांतता भेटतील. आम्ही पण थोडा वेळ तिथं बसलो. त्याच्यानंतर आई आणि आब्बाने तिथं आतमध्ये जाऊन ते पूजा केली. मग सगळं झाल्यानंतर ना आम्ही तिथून निघालो. आता इथून निघायचं आणि कुठेतरी मध्ये रस्त्यात जेवण करायचं आणि घरी प्रस्थान करायचं, म्हणजे घरी जायचं थोडक्यात. तर अशी होती आज आमचा दिवस आणि अशी होती आमची ट्रिप. तर तुम्हाला कशी वाटली आमची ट्रिप ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आता हॉटेल तर शोधलंय चांगलं आणि ते फलटणपासून थोड्याच अंतरावर आहे, म्हणजे फलटणमध्येच म्हटलं तरी चालेल. चाललोय आतमध्ये, दिसतंय तर चांगलं. आत गेल्यावर बघू काय आपल्याला कशी सर्व्हिस मिळते आणि कसं काय काय भेटते ते. तर इथून तर जे काय त्यांचे ते हॉटेल मॅनेजमेंटचे लोकं असतील ते आम्हाला घेऊन तर चाललेत आतमध्ये. आत गेल्यावर बघू आता.
बरोबर आहे का नाही?
पहिल्यांदाच चांगलं हॉटेल आहे.
चांगलं आहे का?
सांगा तुम्हाला काय खायचे लवकर.
मटन थाळी सांग आपली.
त्यात काय अजून पाहिजे?
त्यांना मटन थाळी. तुला काय खायचे?
मला होय.
हा.
चिकन जमतं की भाजले भिजलेलं व्हायचं.
ए हो हो हो, भाजलेलं, हो भाजलेलं. आता काय भाजलेलं काय?
ती बघते मी आता.
भाजलेलं खाणार आहे दादा?
भाजलेलं खाणार आहे, शिजलेलं नाही. तो का तिकडं दादा कसं डोळं फसकतात मला.
दादा, भाजलेलं चालतंय का तुम्हाला?
थांब की.
दादा इंटरनॅशनल आहेत आपलं.
कुठे ते मसाले पापड हे कुठे लिहिलंय तिथं? होय राया हे.
झाला का डिसाईड? येते का नाही?
वर बघ की नुसत्या फरशा आहेत त्या.
आता थांबू शकत नाही, कधी येते लवकर.
नुसती ताटं लावले ते.
नुसती ताट लावले. ताट खावीत का?
या तोंडाला आडवी लावून ताटस.
ताट खावीत का?
खावे खावे.
हे काय होतं?
छान.
काय? मोबाईल.
फर्निचर. तुमचं वेगळं, आमचं वेगळं. आम्हाला चाललाय पहिला.
सांडू नको रे पोरा माझ.
आम्ही लोक I I ज्याला भूक लागली त्याला ताट नाही.
हे काय आहे? घे की तुला तवर, मला येऊ दे.
किंवा
माझं चालतंय, मला चालतंय, घे तुला तवर. हा.
ए.
हम्म खीम आहे तो चिकनचा.
किंवा म्हातारा आवडते, म्हातारा काय किंवा.
खा, म्हाताऱ्याच्या ताटात बी येणार आहे खिमा.
चला मित्र, करू का चालू?
तू खा.
करू का चालू तिथे?
कर कर कर, तू खा, तू खा.
करू का
हा.
चालू करतो आता?
तू खा.
मी काय बंद ठेवू का मग?
लिंबू दिलं ना यांनी.
नाही, तू खा की. चालू कर की तवर.
लिंबू नाही, फिंबू नाही.
ते देतील की. मग या कांदा लिंबू द्या ना.
पप्पा ह्यांना अंडे फिंडे.
मटण थाळी ती आपल्यापेक्षा
चिकन.
चिकन कोणचं आहे?
आणि मटनचं कोणतं आहे?
चिकन दे की इकडं मग. मटण अजून येईल एक. त्यात अंड येईल मटणात.
हा.
अंड येणारच की. तू म्हणती, मम्मी म्हणती त्यांना बघ कसं अंड दिलंय.
त्यांना
आपल्याला बी आहे हो.
कुठे आहे?
आता.
होय.
हा, मग तू सांग, अंड दिले म्हणल्यावरती त्याचे पैसे पण आपल्यापेक्षा जास्त आहे ते.
आहे ना.
का?
मिठात आहे का नाही आणखी?
आहे आहे.
कसा गप्पा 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 चालू केले खायला.
हे दोन दिवस 4 दिवस नको झालं.
अजून अजून ननंद राहिली, अजून नंदाचं ताट यायचंय तवर तर जाव भाऊजाईनं कना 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 वडाय चालू केलं.
मला त्यांना मटण नाही आवडत, त्यांना व्हेज सांगितलं.
सुरुवातच केली, भूक लागलेली.
आलं आलं आलं. दोघं बहीण भावाला मटण थाळी पाहिजे हा?
वडा. शेलक्या मालावली ती. ठीक आहे ना, काय आहे?
हा? ते पांढरा रस्सा आहे, पांढरा रस्सा आणि आळणी नाही दिलं आईला त्यानं.
होतो का?
मग काय त्याला मागते.
आळणी जागेवर पांढरा दिलाय.
पांढरा रस्सा नको म्हणा मला.